नमस्कार. निर्भीड आणि भिडस्त हे मराठी भाषेतले दोन शब्द आहेत आणि त्यांचा पुरेसा परिचय आपल्या सगळ्यांना झालेला आहे. सहज कोणी कोणाला विचारलं की बाबा माणसानी कसं असावं, निर्भीड असावं की भिडस्त असावं, तर सेकंदाच्याही पेक्षा कमी वेळामध्ये आपल्याकडून पटकन उत्तर जातं की माणसाने निर्भीड असावं. आता सेकंदापेक्षा कमी वेळामध्ये आपल्याकडून हे उत्तर जातं याचं एकमेव कारण म्हणजे शालेय विद्यार्थ्यांच्या दशेपासून, म्हणजे आपल्या शालेय शिक्षणातल्या वर्षांपासून आपण निर्भीड पत्रकारिता, निर्भीड स्वभाव, निर्भीड माणूस असं काही काही सातत्याने ऐकत आलेलो आहोत. आणि निर्भीड म्हणजे काहीतरी चांगलं असतं अशी एक ठाम कल्पना आपल्या मनामध्ये शालेय जीवनापासून पक्की राहायला आलेली आहे. आज ती बदलावी असं आपल्याला वाटत नाही आणि म्हणून माणूस कसा असावा, निर्भीड की भिडस्त, याला आपण ठोकपणे उत्तर देतो की माणूस निर्भीड असावा. आपण जे निर्भीड म्हणतो ते बऱ्याच वेळेला आपल्याला म्हणायचं असतं की तडफदार असावं, बिनधास्त असावं, पण आपल्याला वाटतं आणि आपण म्हणतो की माणसाने निर्भीड असावं. निर्भीड हा शब्द दोन शब्दांपासून बनलेला आहे, एक निर आणि दुसरं भीड. भीड म्हणजे कुठच्याही गोष्टीला जाऊन भिडणं, त्याच्याशी संपर्क प्रस्थापित करणं, त्याला उभा आडवा जाणून घेणं आणि जवळ जाऊन उभं राहणं. आणि निर्भीड म्हणजे या सगळ्या कृती जो यशस्वीपणे टाळू शकतो, जो लोकांना लांब ठेवतो, कुठच्याही घटनेकडे वरवरचं बघतो, कुठच्याही घटनेला किंवा व्यक्तीला समोरासमोर जाऊन भिडण्याची जशी ताकद नसते तो खऱ्या अर्थाने निर्भीड. आणि भिडस्त म्हणजे चांगल्या, वाईट, बऱ्या, उंच, खोल अशा प्रत्येक गोष्टीशी जो यशस्वी संपर्क साधू शकतो त्याला जाऊन वाच्यार्थाने आणि शारीरिक अर्थानेही भिडू शकतो, त्याच्याबद्दल पूर्ण माहिती अवगत करून घेऊ शकतो आणि मग त्याच्याबद्दल आपलं मत बनवतो जे बहुंशे व्यवस्थित किंवा खरेपणाच्या खूप जवळ गेलेलं असतं, तो माणूस म्हणजे भिडस्त. कुठच्याही एखाद्या गोष्टीपासून लांब राहून तुम्ही त्याची पूर्ण माहिती करून घेऊ शकत नाही, हे वैश्विक सत्य आहे. खरं तर कुठच्याही गोष्टीची, कुठच्याही व्यक्तीची खरी जाणीव किंवा खरी ओळख आपल्याला जी होते ती त्याच्याबरोबर आपला जितका घनदाट संपर्क असतो त्या संपर्कातूनच त्याची खरी ओळख आपल्याला होत असते. आपल्यापैकी खास खास म्हणून जे मित्र असतील, ज्यांचं आपलं यारी दोस्तीचं नातं असेल, त्यांच्या कोणाबद्दल, कोणाही एका मित्राबद्दल मी जर आपल्याला विचारलं की बाबा त्याचे 4 गुण आणि 4 अवगुण सांगा किंवा गेला बाजार 2 गुण आणि 2 अवगुण सांगा, तर आपण बुचकळ्यात पडतो. आपल्याला आठवावं लागतं, विचार करावा लागतो आणि मग विचारलंच आहे म्हणून काहीतरी ओढून ताणून असलेले नसलेले गुण आपण त्या मित्राला चिकटवतो आणि ते त्या मित्राचे मला जाणवलेले, मला आवडलेले गुण म्हणून समोरच्याला सांगून टाकतो. ही वस्तुस्थिती आहे. एखाद्या माणसाला जेव्हा आपण ओळखतो असं म्हणतो तेव्हा त्याच्या व्यक्तिमत्वाचा पूर्ण परीघ आपल्या ओळखीचा असेल तरच आपल्याला त्या व्यक्तीला आपण ओळखतो असं म्हणण्याचा थोडा बहुत अधिकार असतो. कारण बऱ्याच वेळेला एखाद्या माणसाबद्दल आपण जे आपलं मत बनवतो ते त्याच्या काही सवयीवरून, त्याच्या एकंदर दिसण्यावरून, पेहरावावरून किंवा तो आपल्याबद्दल किंवा इतरांना किंवा इतरांबद्दल आपल्याला जे काही सांगतो त्याच्यावरून आपण मानलेले ते ठोकताळे असतात आणि ते त्याचं मूळ व्यक्तिमत्व असेल असं बिलकुल नाही. कारण कुठच्याही माणसाबद्दल, त्याच्या व्यक्तिमत्वाबद्दल आपलं मत बनवायला जो काळ जावा लागतो तो काळ जाऊ देण्याची आपली मानसिक तयारी नसते आणि लहानपणापासून आपल्याला ती कोणी सवय लावलेली नाही आणि आपल्या कळत्या वयातही आपण स्वतःहून त्या सवयीचा आज तागायत अंगीकार केलेला नाही. त्यामुळे कुठच्याही घटनेबद्दल, कुठच्याही व्यक्तीबद्दल आपण जेव्हा आपलं मत मांडतो ते बव्हंशी वरवरचं आणि आतून खूप खूप पोकळ असंच असतं. त्याच्यामुळे ज्याला इंग्लिश भाषेमध्ये सरप्रायझेस आणि अपसेट असं म्हणतात, त्यांचा परिचय किंवा त्यांचा अनुभव आपल्याला आयुष्यामध्ये वारंवार येतो. एखाद्या आपल्या खास ओळखीच्या माणसाबद्दल एखादी खूप चांगली किंवा खूप वाईट गोष्ट म्हणजे त्याची सवयीतून आलेली गोष्ट आपल्याला समजते, तेव्हा आपण पटकन एक उद्गार काढून मोकळे होतो की वाटलं नव्हतं हा माणूस असा असेल. काही दिवसापूर्वी या माणसाला मी पक्का ओळखतो असं ठाम विधान ज्याच्याबद्दल आपण करू धजावत होतो, त्याच माणसाच्या एखाद्या गोष्टीबद्दल नंतर आपल्याला जेव्हा कळतं तेव्हा आपली सहज भावना असते की वाटलं नव्हतं हा माणूस असा असेल, म्हणजे आपण त्या माणसाला ओळखलेलं नाही हेच त्यातलं निखळ सत्य असतं. आपण ते मान्य करत नाही हा भाग अलाहिदा असतो. हा माणूस माझ्याबरोबर होता तेव्हा चांगला होता, आता त्याच्यानंतर तो बदलला, असं काहीतरी मोडक्या पायाचं स्पष्टीकरण आपण इतरांना आणि बऱ्याच वेळेला स्वतःला देतो, पण ते काही खरं नाही. हे कालांतराने काही दिवसानंतर आपल्या तेही लक्षामध्ये यायला लागतं. निर्भीडपणा ज्याच्याकडे आहे त्याला कुठच्याही गोष्टीचं सखोल ज्ञान होणं कधीही शक्य नाही. आणि जो आत्तापर्यंत आपण थोडाशा नकारात्मक भागाने बघत होतो, तो जो भिडस्त माणूस असतो तो माणूस बऱ्याच गोष्टी आपल्या अनुभवाने, आपल्या ज्ञानाने, आपल्या बुद्धीने आणि समोरच्या माणसाला त्याच्याशी संपर्क साधून, त्याला भिडून, त्याच्याबद्दल एक पक्कं किंवा खरं मत बनवून त्यांनी हे सगळे फायदे आपल्या पदरामध्ये पाडून घेतलेले असतात. त्याचं अनुमान सहसा कधी चुकत नाही, कारण तो त्या माणसाला, त्या व्यक्तीला, त्या प्रसंगाला पूर्णपणे जाऊन भिडलेला असतो. आता याच्या पुढच्या आयुष्यामध्ये आपल्याकडे येणाऱ्या व्यक्तींना, प्रसंगांना, संकटांना किंवा आपल्या गौरवरूपी किंवा गौरवाच्या क्षणानं भिडायचं का नाही हे आपण ठरवलं पाहिजे. कारण निर्भीडपणाचे तोटे आत्तापर्यंत आपण पाहिले आणि भिडस्तपणा हा तसा थोडा फायद्याचा सौदा आहे हे आपल्या आता हळूहळू लक्षात यायला लागलं असेल. आणि आता हा भिडस्तपणा वाढवायचा म्हणजे कोणाला तरी जाऊन चिपकायचं, चिकटायचं असं नव्हे, तर कुठच्याही माणसाचं सखोल व्यक्तिदर्शन आपल्याला समजेपर्यंत जो काळ द्यावा लागतो तो काळ शांतपणे देत राहणं, या सुरुवातीच्या काळामध्ये त्या माणसाबद्दल कोणत्याही प्रकारचं मतप्रदर्शन कुठेही न करणं आणि ते न करण्याचं एक बंधन आपण आपल्यावरच घालून घेणं आणि एकदा त्या माणसाचा आपल्याला जास्तीत जास्त शक्य होईल तेवढा घनदाट परिचय आणि व्यक्तिमत्वाची ओळख झाल्यानंतर मग त्या माणसाबद्दलचे सगळे निर्णय घ्यायला आपण खऱ्या अर्थाने सक्षम होतो. घाई गडबडीत किंवा अपुऱ्या माहितीवर घेतलेले निर्णय नेहमीच संकटाच्या खाईमध्ये आपल्याला लोटत असतात आणि त्या संकटाच्या खाईमधून बाहेर काढायची ताकद त्यावेळेला आपल्या ओळखीच्या पाळखीच्या कोणामध्येही नसते, कारण आपणच खोडलेल्या खड्ड्यामध्ये आपण स्वतः जाऊन पडलेलो असतो, लोकांनी आपल्याला ढकललेलं नसतं. याच्या पुढे कोणतंही मतप्रदर्शन करताना खरंच मला हे माहीत आहे का, खरंच मला माहीत असलेलं हे सत्य आहे का, मला माहीत असलेलं हे सत्य खरंच कुणीतरी बोलून दाखवायची गरज आहे का, आणि मला माहीत असलेलं हे सत्य खरंच कुणीतरी बोलून दाखवायची गरज आहे आणि ते मीच बोललं पाहिजे असं आहे का, या चारही प्रश्नांची उत्तरं जेव्हा समर्थपणे हो अशी असतील त्याच वेळेला तुमचं पक्कं मत तुम्ही प्रदर्शित करू शकता आणि ती वेळ येईपर्यंत शांत राहणं याच्यासारखा सुखाचा दुसरा मार्ग नाही असं मला वाटतं. आणि कदाचित या आपल्या आत्ताच्या संवादावरून हे आपल्याला जरा जरा का होईना पटायला लागलं असेल असा माझा ठाम विश्वास आहे. यावर आपल्याला जे काही वाटतं ते खालच्या कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर जरूर कळवा. आपल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून निरंतर स्वागतच आहे.